नमस्कार. भारत टॅलेंट सर्च एज्युमीट या कंपनीतर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत जे विजयी झालेले आहेत त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. भारत टॅलेंट सर्च या परीक्षेच्या नावातच या परीक्षेचं वेगळंपण दडलेलं आहे. भा रत, भा म्हणजे ज्ञान, रत म्हणजे रमणारा, ज्ञानात रमणारा असा हा भारत, असा हा भारतीय आणि असा हा भारतीय विद्यार्थी. भारत टॅलेंट सर्च या परीक्षेचं वैशिष्ट्य हेच आहे की नियमित अभ्यास करत असताना रोजच्या अभ्यासक्रमातनं आपल्या बुद्धीला चालना देणारं काहीतरी वेगळं खाद्य जर त्या विद्यार्थ्यांना आपण देत गेलो तर दैनंदिन जीवनातला अभ्यास हा त्यांच्या रोजच्या जीवनातल्या विविध गोष्टींसाठी उपयोगी पडू शकतो. आणि त्याच अर्थाने या परीक्षेचं आयोजन एज्युमीट या कंपनीतर्फे करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी या पहिल्या परीक्षेमध्ये जे यश मिळवलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अभिनंदन. इथे उपस्थित सगळे आपले आयोजक असतील किंवा समन्वयक असतील त्यांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते की परीक्षेचं वेगळेपण पालकांपर्यंत पोचवा. या परीक्षेमार्फत रोजचा घोकंपट्टीचा अभ्यास आपल्याला अपेक्षितच नाही आहे, तर तो अभ्यास करताना, त्या संकल्पना शिकताना, त्या संकल्पनांच्या माध्यमातनं आपल्या बुद्धीला किंवा विद्यार्थ्यांच्या बुद्धीला कसं खाद्य देता येईल तेच पाहण्याचा प्रयत्न या परीक्षेमार्फत करण्यात आलेला आहे. एज्युमीट कंपनीचे उपस्थित जे डायरेक्टर आहेत त्यांचे मी आभार मानते की त्यांनी अशा पद्धतीचं काम करण्यासाठी मला संधी दिली आणि विद्यार्थ्यांपर्यंत काहीतरी चांगलं आम्ही देऊ शकलो. सर्व टीम इथे जी पुस्तक निर्मितीमध्ये सहभागी होती त्या सगळ्यांनी मिळून आम्ही एक वेगळा विचार केला आणि म्हणून प्रश्नांचं स्वरूप तुमच्या लक्षात आलं असेल की ते वेगळं आहे आणि त्या वेगळेपणातच परीक्षेचं महत्त्व दडलेलं आहे. तेव्हा पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं तर कौतुक आहेच, कारण त्यांची तार्किक विचारसरणी या परीक्षेमार्फत तपासली गेली आणि त्यात त्यांना हे यश मिळालं. दिवसेंदिवस या परीक्षेमध्ये अशा पद्धतीने अभ्यासक्रमाच्या दृष्टीने खूप गुणवत्तापूर्ण बदल होत जातील. तेव्हा असंच आम्हाला सहकार्य राहू दे, विद्यार्थ्यांना असंच प्रोत्साहित करा आणि या परीक्षेला जे दिवसेंदिवस तुम्ही नाव मिळवून देत आहात त्या सगळ्या समन्वयकांचं सुद्धा कौतुक आणि मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा अभिनंदन आणि या परीक्षेला जास्तीत जास्त संख्येने यावर्षीही विद्यार्थी बसतील विद्यार्थी नुसते बसतील नाही, तर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जो भावी विद्यार्थी किंवा भावी भारतीय आपल्याला अपेक्षित आहे, जो ज्ञानात रमणारा असणार आहे, असा विद्यार्थी आपल्याला घडवणा घडवायचा आहे आणि ते घडवण्याचं काम आम्ही या परीक्षेमार्फत करत आहोत. तुमच्या सगळ्यांची साथ महत्त्वाची आहे, ती आम्हाला राहीलच. तसंच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी आयुक्त भापकर सर, दिनकर टेमकर सर, अजून मान्यवर जे उपस्थित आहेत त्या सर्वांना माझं नमस्कार मनपूर्वक. आज कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाही, पण तुमच्या उपस्थितीमुळे या बक्षीस समारंभाची उंची एका वेगळ्या खरंच ठिकाणी जाऊन पोचलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि सर्वांना माझा नमस्कार.